काही नेते म्हणतात मी डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडणार. अहो, तुम्ही पाडूच शकत नाही. इथल्या लोकांनीच इलेक्शन ताब्यात घेतलंय. त्यामुळे इथले जे सामान्य जनता आहे, लोक काय म्हणतात की आम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंना निवडून आणणार म्हणजे आणणार. डॉक्टर कोल्हेंनी या भागासाठी खूप काय केलं, जे हायवे बिवे सगळं सांगितलेलं आहे. पण माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलेली आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीराजांचा खरा इतिहास हा डॉक्टर अमोल कोल्हेंनी तिथं पुढे आणलेला आहे. विकास त्यांनी केला, हायवे आणले, रेल्वेचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याला निधी सुद्धा दिला. जे काय छोटी मोठी काम आहेत लोकांची ती त्यांनी केली. पण सगळ्यात महत्वाचं काय की ही लढाई जर विचाराची असेल तर खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीराजांचा इतिहास जर कोणी पुढे आणला असेल तर ते डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. आणि त्या इतिहासामध्ये जी अनाजी पंताची प्रवृत्ती जी आहे, जी त्यांनी पुढे आणली, ती सुद्धा ती महत्वाची आहे. आणि मी तुम्हा सर्वांना सांगतो की छत्रपती संभाजीराजांनी त्या काळामध्ये त्या अनाजी पंताला ज्या पद्धतीने हत्तीच्या पायाखाली तुडवलं, तसंच या लोकशाहीच्या माध्यमातून जी अनाजी पंतांची प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या माध्यमातून जी आलेली ती आपल्या सगळ्यांना संपवायची. मग संपवायची का नाही?